भडे संघाने पहिला पॉइंट मिळवलेला आहे. चांदोर संघाने पहिला पॉइंट मिळवलेला आहे. मी कमिटीच्या सर्व सदस्यांना विनंती करतो की त्यांनी कॉमेंट्रीच्या कक्षातून बाहेर जायचंय. सौरभ गोरे चांदोर, चिन्मय गोरे आपण थोडं लांब राहायचं आहे. चिन्मय गोरे, गणपत गोरे थोडा आपण पाठी यायचं आहे. जबरदस्त चाललेला सामना. शुभम रेड करताना उजव्या हाताला रेड करत पुन्हा एकदा जबरदस्त चढाई. श्रीपाद कोकरेची जबरदस्त चढाई. अतिशय बोनसची मागणी, पॉईंट घेतलेला आहे श्रीपाद कोकरे यांनी. पॉईंट भेटला आहे चांदोर संघाला. आणि अतिशय जबरदस्त चाललेला सामना. शुभम भडे संघाचा रायडर 27 नंबरची जर्सी घालून आणि हा पॉईंट घेतो. बघूया पंच काय येतात. आणि कोकरे जबरदस्त रायडिंग केलेली आहे ती. पुन्हा एकदा जबरदस्त चाललेला सामना. आघाडी घेताना चांदोरचा संघ, आघाडी घेताना चांदोरचा संघ. पुन्हा एकदा साहिल 7 नंबर जर्सी घालून आणि हा सुनील गोरे यांनी रायडर बाद. सिद्धेश गोरे 2-3च खेळाडू. सुपर टॅकलची संधी, सुपर टॅकलची संधी आहे ते भडे संघाला. आणि हा सुपर रेड 3 पॉईंट 3+2 केलंय. पुन्हा एकदा सुमित, अतिशय जबर चाललेला सामना सुमित आणि बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा आपल्या मैदानात परत चांदूर संघाने आघाडी घेतलेली आहे. श्रीपाद कोकरे बोनस पॉईंटचा प्रयत्न करताना बोनस टू चांदूर आणि पुन्हा एकदा बाद, रायडर बाद.
आणि पुन्हा एकदा किरण कोकरे, मुंबईवरून आलेले खेळाडू, बघूया आपला कसा खेळ दाखवत आहेत. किरण कोकरे लाईन टच करून, किरण कोकरे अनुभवी खेळाडू आहेत, त्यांना माहिती आहे आपला संघ आघाडीवर आहेत, ते रिस्क घेणार नाहीत. पुन्हा एकदा बडे संघाला काहीतरी किमिया दाखवावी लागणार आहे. शुभम 27 नंबर. आणि पुन्हा एकदा जबरदस्त सुनील गोरे यांच्या नेतृत्वाखाली खेळणारा हा संघ. पुन्हा एकदा चांदोर संघाला एक point. Shripad Kokare, single point Chandor. Sai Kripa Chandor हा संघ या ठिकाणी आलेला आहे, त्यांनी नाव नोंदणी केलेली आहे. साई कृपा चांदोर, साई कृपा चांदोर या संघाने या ठिकाणी नाव नोंदणी केलेली आहे. पुन्हा एकदा किरण कोकरे अनुभवी खेळाडू आपला पहिला पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात, पण किरण कोकरे यांना माहिती आहे आपला संघ आघाडीवर आहे. यानंतरचा होणारा सामना साई कृपा चांदोर वर्सेस संघर्ष पावस. दुसरा सामना चांदोर विरुद्ध पावस. पहिला सामना चांदोर विरुद्ध बडे. जबर चाललेला सामना. किरण कोकरे लाईन टच करून आपल्या मैदानी परत. जबरदस्त चाललेला सामना आणि हा खेळाडूला उचललेला आहे. बडे संघाचे खेळाडू छान खेळत आहेत, त्यांनी फ्रीवर खेळण्याची गरज आहे. कोणताही हा जरी संघ चांदोर संघ बलाढ्य तरी घाबरण्याची गरज नाही. आणि हा सुपर टॅकलचा प्रयत्न असू शकतो, बघूया सुपर टॅकल घेतात का बडे संघाचे खेळाडू. आणि पुन्हा एकदा आपल्या मैदानी परत साहिल गोरे, साहिल 07 नंबर जर्सी घालून आणि हा पुन्हा एकदा टॅकल, चांदोर पॉइंट. आणि पॉइंट आणि हा दोन आहे, दोन्ही पॉइंट घेतलेले आहेत. हा गरज आहे, आपला नॅचरल खेळ दाखवायचा आहे. अतिशय जबरदस्त होणारा सामना. पॉइंट पुन्हा एकदा चांदोर संघाला, सॉरी बडे संघाला, पॉइंट बडे संघाला.
आणि बोनस घेण्याचा प्रयत्न प्रथमेश झोरे यांकडून आणि पुन्हा एकदा.
यानंतर होणाऱ्या सामन्यामध्ये कमिटीतर्फे बदल करण्यात येतो. त्यामध्ये रामेश्वर कृपा नाकरे आणि संघर्ष पावस यांना पहिला पुकार देण्यात येतो.
यानंतरचा होणार सामना नाकरे विरुद्ध पावस, रामेश्वर कृपा नाकरे विरुद्ध संघर्ष पावस. आणि आपले किरण कोकरे यांनी आपला पहिला पॉईंट घ्यायचा आहे. मुंबईवरून आले खेळाडू किरण कोकरे बोनस पॉईंट घेतलेला आहे किरण कोकरे. चांदोर संघाचे खेळाडू किरण कोकरे याकडे रेड करत आहेत किरण कोकरे आणि या टॅकलचा प्रयत्न आणि एक पॉईंट घेतला किरण कोकरे यांनी. गुणसंख्या झाली 21. बडे संघाला आपला जबरदस्त खेळ दाखवा लागणार आहे. 20 गुणांनी पाठी आहे बडे संघ आणि पॉईंट घेण्याचा प्रयत्न सुमित याचा आणि किरणच्या ताकदीसमोर टिकलेला आहे बडेचा खेळाडू. एक पॉईंट घेतलेला आहे. बडेची गुणसंख्या वाढून झाले 2, 2-21, 19 गुणाच्या आघाडी चांदोर संघाकडे. आणि श्रीपाद कोकरे पॉईंट घेण्याच्या प्रयत्नात आणि हा जबरदस्त रेडर आउट. बडे संघाने आपली पुन्हा एक जबरदस्त कामगिरी दाखवताना श्रीपाद कोकरेला आउट केलाय. असाच खेळ करायचा बडे संघाने. एक टप्पा एक सामन्याची प्रेक्षक वाट बघत आहेत आणि हा रायडर बाद साखळीत खेळताना लास्ट 3 मिनिट आणि गुणसंख्या आहे 23-5, 24-5. पुढचा संघ संघर्ष पावस विरुद्ध रामेश्वर लाकरे. रामेश्वर लाकरे विरुद्ध संघर्ष पावस. चांदोरचा गुणसंख्या आहे 24 आणि आता बडेजी किरण कोकरे, अक्षय कोकरे यांनी सर्व प्रेक्षकांची विनंती आहे की अक्षय कोकरे यांनी रेड करायची आहे. या पुढची रेड अक्षय कोकरे यांनी करायची आहे.
आणि जबरदस्त चाललेला सामना. दोन खेळाडू बडेचे मैदानात आहेत आणि सात खेळाडू आणि हा प्रयत्न पण बाद. पॉईंट टू चांदूर. अक्षय कोकरे, प्रेक्षकांच्या मागणीवर अक्षय कोकरे आणि हा लगेच बाजूला अक्षय कोकरेला पॉईंट आले. पॉईंट 3. गुणसंख्या झाले.
आणि संघर्ष पावस या संघाला शेवटचा पुकार देण्यात येतो. तरी दोन्ही संघांनी या ठिकाणी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
गुणसंख्या झाले 32, 32-5. आणि एक पॉईंट जबरदस्त साहिल गुरे, जे या टीमचे स्पॉन्सर आहेत, त्यांना बाद केलेला आहे. अक्षय गोखरे, प्रेक्षकांच्या मागणीवर दुसरी रेड. जबरदस्त खेळाडू अक्षय गोखरे.
अतिशय अटीतटीचा सामना.
अक्षय गोखरे पॉईंट घेतला. पुन्हा एकदा जबरदस्त अक्षय गोखरे होऊन झाला. अतिशय जबरदस्त आणि अनिल गोरेंचे अखेरी टॅकल, पण पॉईंट टू बडे. आणि हा सामना संपलेला आहे. गुणसंख्या झालेली आहे 32-7. बडे संघाने अतिशय दमदार खेळ केला, परंतु चांदोर संघाच्या ताकदीसमोर ते टिकलेले नाहीत. यानंतरचा होणारा सामना रामेश्वर नाकरे विरुद्ध संघर्ष पावस.